अकोल्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ShivSenaThackeray गटाने भव्य TractorMorcha काढला. या व्यासपीठावर बच्चू कडूंची हजेरी, फडणवीसांवर घणाघात आणि NitinDeshmukh, मंगेश काळेंच्या वादग्रस्त वक्तव्यांनी वातावरण चांगलेच तापले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी अकोल्यात आज ShivSenaThackeray गट आक्रमक झाली. उपनेते आमदार NitinDeshmukh यांच्या नेतृत्वात आज शहरात भव्य TractorMorcha काढण्यात आला. अकोला क्रिकेट क्लब मैदानापासून सुरू झालेला हा मोर्चा बस स्थानक, पंचायत समिती मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन संपला. या मोर्चात शेकडो ट्रॅक्टर, हजारो शेतकरी, शिवसैनिक आणि महिला सहभागी झाल्या होत्या. विशेष म्हणजे या व्यासपीठावर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष BacchuKadu यांनीही हजेरी लावली. आपल्या भाषणात त्यांनी थेट देवेंद्र फडणवीसांचा एकेरी उल्लेख करत हनुमानाची गदा टाळक्यात टाकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा दिला. पावसाळी अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी झाली नाही तर अधिवेशन कसे भरते ते पाहू, असं स्फोटक विधान त्यांनी केलं. शेतकऱ्यांसाठी कुणाच्याही व्यासपीठावर जायला तयार असल्याचंही ते म्हणाले. त्याचवेळी आमदार NitinDeshmukh आणि जिल्हाप्रमुख MangeshKale यांनी आपल्या भाषणात आक्रमकतेची परिसीमा गाठली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर आधी मंत्र्यांना अंडी टमाटे फेकून मारा, असं वादग्रस्त विधान या दोघांनी केल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. हा मोर्चा केवळ शेतकऱ्यांच्या न्यायासाठी होता की एखाद्या राजकीय रणधुमाळीची सुरुवात, हे येणारं काळच ठरवेल.
आज सहा महिने झाले सरकार या महाराष्ट्रामध्ये बसलं तरी सुद्धा शेतकऱ्याचा सात बारा कोरा झाला नाही. आज जवळपास दहा ते पंधरा हजाराच्या वर शेतकरी पाचशेच्या वर ट्रॅक्टर घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर जर देवेंद्रजींनी या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी जर शेतकऱ्याचा सात बारा जर कोरा केला नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला नागपूरला या पश्चिम विदर्भातले हजारो ट्रॅक्टर घेऊन, लाखो शिवसैनिक घेऊन, लाखो शेतकरी घेऊन विदर्भाला विधान भवनाला आम्ही वेढा घालू. त्याच्या अगोदर तुम्ही कर्जमुक्त करा, नाही तर नागपूर अधिवेशनाला ह्या महाराष्ट्रातला, ह्या विदर्भातला शेतकरी TractorMorcha घेऊन नागपुरात दाखल होईल.